सो हे बघा आमचं सुंदर गाव, भरपूर ऊन असलेलं.
औषधी योजना परिपूर्ण सुप्रीत केली आणि यामध्ये सार्वजनिक हात नाते मान्य करून घे. दोन्ही कोटी चांग भलं.
तर थोड्या वेळ झोपलो अर्धा तास आणि आता निघालोय जायला सानेवरती पालखीच्या पाया पडायला. भयंकर ऊन आहे आणि काका बोलले 2च दिवस जास्त ऊन आहे. काल आणि कालपासूनच जास्त ऊन आहे ना, खूपच ऊन आहे.
आता आणखीन होळी झाली ना
म्हणजे 5 मिनिटं पण थांबू शकत ना.
हा, देवदर्शन पण करायचं आपल्याला.
कडक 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 ऊन आहे.
ऊन पण नको, थंडी पण नको, पाऊस पण नको.
ऊब लागते, ऊब ओव्हनची. तिचे एक्सप्रेशन बघायला पाहिजे होते, एवढी गरमी आहे ना तर तोंड बघण्यासारखं झालंय. कशी आहे गरमी? खूप गरमी आहे, खूपच. फॅट बर्न होतात, फॅट बर्न. तर चाललो तर जरा फॅट बर्न होईल, थोबडा बर्न होईल, ती गोष्ट वेगळी, पण ठीक आहे. या ओव्हन मध्ये बस. अय्यो बाबा, लय लय गरम.
तिकडे खाली.
हा इथे खाली ब्लॉगिंगच्या नादात झालं, पोचलोच दुसरीकडे असं झालं. ई बापरे, हळू. नाही, हेवी ड्रायव्हर आहे, टेन्शन नाही, कुठल्या पण रस्त्याने काढतो. सो हे बघा आमचं सुंदर गाव, भरपूर ऊन असलेलं. चला, अरे हे तर आमच्या समोरून चालत निघून पोचले पण.
भरली सांग.
चला,
हे काय
आता सान म्हणजे काय ह्याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, कारण का मला पण नाही माहिती.
ते हे ठेवायचं, पालखी आहे ना, पालखी तिथे येतात, तिथे लोक स्थापना करतात, प्रत्येकाने तिथे ओट्या भरायच्या, ओटी भरायची.
पालखी तिथे येते, तिथे स्थापना होते, पूजा होते, सगळे तिथे ओट्या भरतात. That is San. It is called as San. Okay, इथे आतमध्ये आहे सान आणि हे मंदिर, हे होळीचं. आणि आमची दाखवतो पालखी नंतर.
औषधी योजना परिपूर्ण सुप्रीत केली आणि यामध्ये सार्वजनिक हात नाते मान्य करून घे. दोन्ही कोटी चांग भलं.
हे कृष्णदास मोरे.
बाय माझ्या त्यांनी कुठे काय पूजा केली कृष्णदास मध्ये त्यांना हात नाव घेतलं मान्य करून घेतलं सुखा समाधान पाठी जातात मान्य म्हणून कामना परिपूर्ण हात नाव मान्य करून त्यांनी कुठे चांग भलं. प्रमोद विनायक. बाय माझ्या त्यांनी कुठे
हे आलं बघा.
बाय माझ्या त्यांनी कुठे
ओटी भरून झाली आहे, आता इथे पाया पडून घेतो.
हे आमचे पूर्वज आहेत, सदाशिव बाबा. आता मी मस्त सावळीत येऊन बसलोय. आता आलाच नाही मंदिरात, पण ठीक आहे. मम्मी गेले दुसऱ्या मंदिरात, मी बसलो येऊन. आता खूप ऊन आहे. काय बोलायचं उन्हाबद्दल? झालं, त्यांनी टिप्पणी दिली आता 4-5 गोष्टी भरपूर.
आता ऑन करतोय आणि टिप्पणी दे. तर माझ्या मराठीतली अशी टिप्पणी दिली असेल.
सुंदर सुंदर.
अतिशय सगळी वाङ्मय बाहेर काढली तिने.
अरे बिचाऱ्याची झोपच पूर्ण नाही, झोपलेला मी परत उठवून आणला. आता म्हटलं जाऊन झोप, रात्री जायचंय, तर नाही नाही करतोय, पण म्हटलं नाही जायचं, झोप, उठ. हा उतार बघा जरा, the risky वळण. तर असा नाही दिसत ऍक्च्युली, तो चढताना रिस्की होता. हा, it look simple but it is not.
जाऊन आले की दोघं
हे बघा, पाण्यानी भरलेलं, काय बोलायचंय मला, नदी, ओढा, स्वर्ग.
ओढा आहे तो ओढा.
एवढ्या गरमीत सगळे छोटे झालेत.
पुढे इकडे की इकडे.
Left left. थंड पाणी, फ्रुटी मिळालं, मज्जा झाली.
जायचं ना.
आलोय आम्ही दुसऱ्या मंदिरात, शंकर मंदिर, कोटेश्वर मंदिर. हा बघा नाग दाखवतो.
पाणी भरायला.
असं बोलतात की ते नवरात्रीत 9 दिवस वाघ येऊन बसायचा. आता नाही, पण आधी आधी येऊन बसायचा इथेच, पण कोणाला काही नाही करायचं. कोटेश्वर मंदिर, पालखी चालली आहे. सो आपण जे देवीला भेटलो ती देवी आणि ही देवी दोघी बहिणी आहेत.
हा,
ती बहिणीला भेटायला चालली आहे तिच्या.
वर्षात एकदा भेट होती आमची.
Once in a year they meet.
सीमेच्या पलीकडे.
ती किती सुंदर नाही दिसल्या तुम्हाला, कसं दाखवू, आली पुढे की दाखव.
पडा पडा अजय, या पुढे या, पुढे या. कसं किती आहे?
सगळे झोपलेत, कुठेही झोपलेत. क्यूट. पण आतमधल्यापेक्षा इथे I guess थंड वाटत असेल म्हणून ते शांत झोपलेत. 6:15 वाजलेत. थोडं झोपलं तर बरं वाटलं. चहा पाहिजे आता. सगळे झोपलेत, उठलो की मागतो. संध्याकाळ झालेली आहे आणि खूप चहाची तलप लागलेली आहे, म्हणून सगळ्यांना उठवून चहा बनवायच्या कार्याला लावलेलं आहे. अर्धी माणसं अजूनही झोपलेली आहेत आजूबाजूला आणि आम्हाला चहा पाहिजे. चहा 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 बिस्किट.
काय करणार
मावशी बनवतील चहा.
मग झोपला होता, जरा पण जरा कसं ते कळलं नाही.
मस्त झोप लागली ना, मस्त. चहा पिऊया. भूक पण लागली. बिस्किट आहे ना, चकली आहे ना? बिस्किट आणि चकली मी घरातून घेऊनच येतो, म्हणजे कुठे मिस आउट व्हायला नको. गंमत ती म्हणजे मॅगी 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 मॅगी. मज्जा झाली मला आज मॅगी बनवून. तिथे कॅफेमध्ये रोज आमच्याकडे मॅगी असते, पण आज मॅगीला बघून जे मज्जा आली आहे. मम्मी नको नको तोडू नको, असंच टाक.
बरोबर.
हा, इतना चुरा नहीं करने का.
आजच ती गेली.
भूक लागली, मॅगी रेडी आहे,
हो, पण बरं वाटलं.
पण ती बिचारी करायला लागली जेवण.
चहा पण रेडी आहे.
हर्षदची बिचारी बायको.
हा हा, हो, ती पण आणि संगीता.
आता आम्ही चाललोय पालखी कशी नाचवतात ते बघायला. म्हणजे मी बघितलंय, पण तुमच्यासाठी मी चाललोय, कारण का ते इथून खूप लांब आहे. म्हणजे आमच्या गावात नाचवतात, पण कारण का आज ते थोडं म्हणजे लांब जिकडे आज स्टे आहे तिकडे नाचवणार आहेत, and that is very far. पण तरी आपण वर्षातून एकदा तर मला पण बघायचं होतं म्हणून मी चाललोय. तर तुम्हाला दाखवतो तिथे पोचून. इथे लाईट खूप कमी आहे, जाऊ द्या, ठीक आहे, चला. चलो हम निकल पडे है आपल्या हेवी ड्रायव्हर सोबत. तो हेवी ड्रायव्हर दिसत नाहीये, तर चला. तर इथून I guess 15-20 मिनिट्सवर जायचं आहे.
तिकडे लोकांना गाडी पण उभी करायला जागा नाही, म्हणजे बघा
हो,
गाडी उभी करायला पण जागा नाही.
छान आहे.
लेमन येलो कलर दिलाय बघ केवढा त्या घराला.
म्हणजे जागाच नाही, गाडी उभी करण्यासाठी जागाच नाही.
जवळजवळ बांधून टाकलं घर.
सगळे घरं असे झाले सगळं.
आता लाईट मग
जाणार नाही.
लाईट चेंज करू का?
नाही नाही, ओ बघा आमच्या गाडीला किती लाईटी आहेत, आमच्या म्हणजे त्यांच्या. Okay okay, very good,
जाऊ दर्शन
शिकारीला जाऊया का?
best idea. शिकार नाही करायची पण शिकारीला जायचं बघायला प्राणी. चला.
म्हणजे पूर्वी त्याला आता बरेच वर्ष झाले, मला वाटतं आमच्या लहानपणाच्या अगोदरपासून आहे ते, 100 वर्ष व्हायला आले आहे. तर त्यावेळेला ते काहीतरी हे म्हणजे हा रामूचं दुकान आहे ना, तिथे कोणतरी आहेत ते लोक, ते म्हणजे मोरेच आडनाव त्यांचं. त्या लोकांनी म्हणजे त्यांचे जे कोण बापदादा होते त्या लोकांनी ती शिमग्याच्या वेळेला काहीतरी असं काहीतरी ती देवी ती देवळातून आपल्या पालखी ती पळवली ती त्या लोकांनी.
पूर्वज
त्यांचं काहीतरी भांडणं बिंडणं झाले असते आपसामध्ये काहीतरी भांडणं, आणि त्यावेळेला ती त्या लोकांना राग आला म्हणून ती पालखी त्या लोकांनी पळवली.
हा बरोबर.
मग तेव्हापासून ह्या गावाचे दोन भाग झाले आणि मग ते गावाचे दोन भाग झाले, परत आणखी पालखीचे दोन भाग झाले. त्यांचं स्वैर म्हणजे सुतक सुतक बितक हे सगळं वेगळं केलं त्या लोकांनी, सगळं चेंज करून टाकलं.
सगळे करून टाक. बदललं.
ते मग त्या लोकांनी देऊळ बांधलं इथे खाली.
अशी ही भयानक कथा, या गावाची ही भयानक कथा.
तर तिथे एक मंदिर होतं, त्याच्यावरून ती स्टोरी चालू झाली की दोन मंदिर का.
मला वाटतं जवळजवळ 70-80 वर्ष होऊन गेली असतील, मला वाटतं जास्त झाले, 100 वर्ष झाले 100.
Old story. किती सुंदर दिसतंय चांदो मामा, सुंदर आणि भयावह रोड.
काय ते नाही, या रस्त्याला कोण नसणार, हे काय हे सगळं जंगल आहे ना.
एकदा मला अजूनही आठवतं, आम्ही रात्री असे पोचलेलो आणि आम्ही रिक्षाने येत होतो आणि रिक्षातून, and that was very असं स्केरी फॉर मी because तेव्हा मी छोटा होतो. So it was scary. Now it is not scary, now it is thriller, thrilling, जे काय ते. So we are searching for the road because आम्ही कधीच गेलेलो नाही आहोत तिथे.
अच्छा, ते रिक्षावाले पण तिकडे जातात मला वाटतं. काय
सो त्या रिक्षावाल्या दादासोबत चाललोय. ई बापरे, ह्याला माणूस खरंच
मला वाटतं ते लाईटिंग बिटिंग केलं तिकडे.
डायरेक्ट काकींच्या घरात टाकशील असं वाटतंय.
अच्छा, ते रिक्षावाले तिकडे चालले.
समोर बाग. नालायक.
हा, इथे पुढे एक ते लेफ्टला रस्ता आहे तिथला मला.
नाही नाही, कट Cut cut.